हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी निधी उठली आहे आणि नाटक करते रडायचं. कसं रडतेस निधी? रडून दाखव, रडून दाखव ना एकदा. बघ आता. रड रड कर ना, कर कर. हे बघ नाटके. काय करायचे?
तब्येत चांगली झाल्यापासून ना निधीची नुसता name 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 करते. मग मी म्हणते की मलाच खाऊन टाक. काव काव ए, चिव चिव ए, चारा खा, पाणी पे. बुर कसं उडून जा निधी, ए ढमू, ए बुर उडून जा.
रडून जा.
किती आयुषमध्ये बसून गाणे, देवाचे गाणे बघते. हे बघा. आणि हे बघा इकडं. तिची आयुष बघा किती आहे.
यशोदाने निधी बाळाचा मेकअप केले बघा. हे बघा. कसा आहे मेकअप?
माझी लेक काळी आहे, ओ.
पावडर लावून लावून गोरं केली त्याला.
हा.
माझी लेक काय डुस होती.
म्हणून तिला गोरे केलीस का पावडर लावून? वा वा वा.
हे पावडर लावलं की गोरपान होत आहे.
हे बघा, निधी बाळ आधी माझ्यापेक्षा सावळी होती, आता गोरी झाली आहे बघा, है ना?
हो, सावळी कधी होती?
आता पावडर लावली ना म्हणून गोरी झाली.
नाहीतर काय काळी होती काय?
हा, हे बघा.
नाही नाही नाही.
झाली का नाही गोरी आई बघ.
गोरीच आहे ती, काळी नव्हतीच.
निधी बाळ कशी मोबाईल बघते. निधीची तब्येत खराब होती ना, तेव्हापासून आम्ही तिला मोबाईलची सवय लावली, कारण ती शांतच बसत नव्हती. त्याच्यामुळे तेव्हापासून मोबाईलची सवय हिला लागली आहे. कारण शांत बसण्यासाठी काहीतरी करावं लागेल ना, बरोबर ना निधी? अच्छी. निधी बाळाचं कॉन्सन्ट्रेशन.
आणि हे बघा आता पोझिशन चेंज, मस्त टेका देऊन बघते. तिचं मोबाईल बघून झालंय, कारण की आता हे बघा नाश्ता आला इकडे आणि ते बघून खाली उतरायचा प्रयत्न करते इथे. उतर खाली, उतर, उतर. आयो. हा. बसली बसली. हा देतो, हा थांब. ठीक आहे. छान आहे ना? छान आहे. हा छान आहे, एकदम छान आहे. निधी कुठे उभी आहे बघा. आणि आमच्या घरी आज कोण आलंय माहिती आहे का?
बनाना.
हे बघा केळेवाली आली, केळेवाली.
बनाना बोल दीदी, बनाना.
केळेवाली, ए केळेवाली.
हे काय केळी आहेत का?
मग काय आहे?
कपडे आहेत.
कपडे आहेत काय? आत्ता कपडे धुतले तू?
होय.
बरं. निधीबाळाची आई आज केळीवाली झाली आहे. हा निधीबाळ, ए निधली, निधीबाळ, तिला हे पाहिजे. हे बघा इकडे बाम ठेवलाय, नाही ऑल आउट ठेवलाय, ऑल आउट पाहिजे तिला. आणि कुठे चढली ती बघा, माझ्या पोटावरती.
नको देऊ हा. अजिबात नको देऊ ते. नको ते पाहिजे असतं तिला.
पोचली ती, पोचली ते बघ.
घे हातातून.
आ माझ्या पोटावर निधी. दे इकडे, नाही घ्यायचं ते. हाय. निधीबाळाची झोपायची वेळ झाली आता. आणि निधीबाळाला झोपताना बघा हे दोन डॉल लागतात, एक दीक्षा आणि एक डॉगी. हे दोन्ही पण डॉल तिला कंपल्सरी सोबत लागतात, नाहीतर ती झोपतच नाही. निधीबाळाची झोप झाली आणि दुकानाच्या बाहेर आता आम्ही बसलोय. भूक लागली?
द्या ए नम नम द्या ए थोडंसं. कुठलं हे बघा, नम द्या नम नम. त्याचे ते फर्स्टच ऍक्शन भारी असते तिची, माहिती आहे.
नम नम दे ग यशोदा. यशोदाला माग दे, नम नम दे म्हणून. हे बघ. नम नम कर. मग त्याला नम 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 कर ग पिलू, कर ग.
निधी बाळ किचनमध्ये भांड्यांसोबत कशी खेळते. किती वेळ झाला ती भांड्यासोबत, त्या वाटी आणि चमच्यासोबत खेळते आणि हा सगळा पसारा तिनेच काढलाय खाली. आणि तिची हाईट बघा, बरोबर किचन एवढी हाईट आहे तिची. एक बोट सुद्धा उंच नाहीये. आणि एक बोट सुद्धा खाली नाहीये, बरोबर एकदम. तर चमचा आणि वाटीसोबतच खेळते.
लागलं तेव्हा तशी पडली तेव्हा.
पडलं मा.
अशी अशी करून पडली तेव्हा. कशी पडली माय? बुर पडली. हा? कुठे गेलीस?
कोंबडा.
अशी गेलते, अशी पडले.
इथून निघाली येलगटच्या घरापर्यंत जाते बापा.
टी शर्ट घालते, टी शर्ट.
का ते लेकरं लय जपावं लागते. सोडायचं नाही तिला, घेऊन जायचं आणि असं पटांगण दिसलं सोडायचं खाली.
ऐकत.
आहो गं माय. कुठं कुठं लागलं तुला? बोर बोर गेलतीस तू. जय जय करायला गेलतीस का? जयला जय करायला, जय कर, जय जय कर.
जय कर
अल्ला अल्ला नका मला, जय कर, जय कर. हा.
जय कर जय.
जय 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 करून दाखव मला, जय करून दाखव. हा.
अल्ला.
जय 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 करू माय, जय कर, जय कर.
बरं, विठ्ठल विठ्ठल करा.
आव आव आव, जय जय ग. आई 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 म्हणाले जागा
आणि आई आई लल्ला तर रोज असते.
कोक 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 कोक, कुठे गेलतो कोक कोक करीत?
बोर गेलं म्हणा.
कुठं कुठं लागलं तुला? तू कुठं पडली? तू कशी पडली ग?
पडली.
कुठं लागलं मग तुला? कुठं लागलं वा? तू कुठं पडली? तू कुठं पडली? बोर गेलतीस.
हो, इथं लागलं
हा, लागलं. कुठं लागलं बघ.
हो, हो, लागलं.
बाई, हो का लेकराला लागले व. कशी पडली बाई तू? कशी पडली तू? कशी कशी पडली? हो, हो, तशी तशी पडली तेव्हा तेव्हा तेव्हा. हा, लागलं. चल चल चल, आपण बोर जाऊ, चल. चल, आपण बोर जाऊ, चल चल. हा, चल चल, बोर जाऊ आपण, चल.
खुश झाली हो तुम्ही आल्यावर आज.
हा.
तुम्हाला सांगते की मी सगळी प्रॉपर्टी इकडं आणि अवलाद इकडं असते.
एकीकडे असते.
होय. पाय दुखायले.
आम्ही वॉकिंगला गेलो होतो आणि आत्ता जस्ट निधीबा त्या गाडीमध्ये येते. सुहासभाई भेटले आम्हाला येताना आणि बोलले तिला मी राऊंड मारून आणतो, तर बाहेर जाऊन फिरून आली आहे. कुठपर्यंत?
पोरगी गाडी चालवायला लागली बघा.
अरे बापरे, खरंच आई?
बाय करा, बाय करा.
तिने चालवत आणली का?
बघा.
हा? चालवत आणली.
कुठंपर्यंत गेलो होतो? लांब गेलो होतो काय?
आम्ही गेलेलो आता येताना स्टेअरिंग धरून आणली तिनं पूर्ण.
अरे बापरे निधीबा.
बाय.
गाडी चालवायची गरज नाही तुम्हाला, ही चालवणार.
एक एक्स्ट्रा ड्रायव्हर मिळाला आम्हाला आता. एक्स्ट्रा ड्रायव्हर मिळाला इमर्जन्सी जायला लॉंग रूटला.
हा, बाय करा आता.
बाय.